श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माढा मतदारसंघाचे लोकप्रिय व कार्यसम्राट आमदार अभिजित आबा पाटील यांच्या वतीनं शिवशाही न्यूज नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर तेजराव जाधव, अध्यक्ष, सिद्धेश्वर संस्थान पाल तथा अध्यक्ष, फुलंब्री विधानसभा युवक काँग्रेस कमिटी. सर्वप्रथम मी शिवशाही न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि मागील 3 वर्षापासून जे शिवशाही न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमच्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये बनसोड सरांच्या माध्यमातून या ठिकाणी जे शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम ज्या पद्धतीनं या ठिकाणी मागील काळात झालं, त्याच पद्धतीनं पुढील काळातसुद्धा नक्कीच आपल्या या शिवशाही न्यूज चॅनलच्या माध्यमातून होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीस या शिवशाही न्यूज चॅनलला माझ्या वतीनं, आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.